नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची सेकंड युनिट टेस्ट दोन हजार चोवीसची आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. ही टेस्ट आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता आठवी इंग्रजी प्रश्न पहिला. एक पॅसेज दिलेला आहे या ठिकाणी आणि त्यावर आधारित प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत दिलेल्या सूचनेप्रमाणे. बघा काळजीपूर्वक सर्व प्रश्न. अशा प्रकारे आज आपण इयत्ता आठवीची इंग्रजी विषयाची घटक चाचणीची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेली. Thank you.